अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो लाखो कुटुंबासाठी आशेचा किरण आहे आणि तो विषय म्हणजे व्यसनमुक्ती. आणि या मार्गावर आपल्याला आधार देणारे स्वयंश्री अक्कलकोटी निवासीनाथ स्वामी समर्थ आहेत. माणसाचं आयुष्य कसं शांत, सुंदर आणि समाधानी असावे, पण काही वाईट सवयी जसं की दारू, तंबाखू, गांजा, ड्रग्स, मोबाईल किंवा अगदी सोशल मीडियात आपल्याला आपल्याच माणसापासून दूर नेतात. व्यसन हे फक्त शारीरिक नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक गुलामी असते. पण यातून सुटका आहे आणि ती सुटका स्वामी समर्थांच्या चरणी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या जीवनात अनेक भक्तांना व्यसनमुक्त केले आहे. एक साधा पण दृढ उपाय म्हणजे श्रद्धा, सबुरी आणि सेवा. स्वामी समर्थांचं तत्वज्ञान सांगतं, मन वळवलं की मार्ग सापडतो. स्वामी समर्थांच्या काही खास उपायांनी व्यसनातून कसे बाहेर पडता येते ते बघूया. दररोज पहाटे आणि रात्री झोपण्यापूर्वी 108 वेळा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. हे नामस्मरण मनामध्ये शक्ती निर्माण करते आणि वाईट सवयींचा नाश होतो. दत्त जयंती किंवा गुरुपौर्णिमेपासून दररोज 41 दिवस सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावा. स्वामींचे नामस्मरण करा आणि फोटोसमोर बसून व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करा. व्यसनमुक्ती संकल्प वहीत लिहा. एक वही घ्या आणि त्या वहीमध्ये रोज 21 वेळा लिहा, मी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने पूर्णपणे व्यसनमुक्त आहे. यामुळे आपले मनोबल वाढते, मेंदूला सकारात्मकता मिळते. आपली सेवा, स्वयंसेवा, उपासना ही एक पवित्र सेवा पद्धत आहे जी स्वामी समर्थ सेवा मार्गमध्ये सांगितली आहे, ती करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी 5 मिनिटं मी ही सेवा का करतोय, कोणासाठी करतोय, यामुळे माझ्या आयुष्यात काय होईल याचा विचार करून ही सेवा करा. सेवेमुळे आपले मन बदलते, व्यसन हळूहळू बदलते. स्वामींच्या काही भक्ताने हाच उपाय करून, असेच उपाय करून व्यसनापासून मुक्त झाले आहेत. त्यांच्या आता आपण अनुभव बघूया. गणेश नावाचा पुण्याचा भक्त दारू आणि सिगारेटमध्ये गुंतलेला, घर बिघडलेलं. एक दिवस गणेश स्वामी समर्थ मंदिरात गेला. तेथे एका सेवेकराने त्याला सांगितले, फक्त 41 दिवस श्री स्वामी समर्थ म्हण. गणेशाने तो उपाय केला. सुरुवातीला त्याला त्रास झाला, पण हळूहळू तो बदलला. आज तो दुसऱ्यांसाठी व्यसनमुक्ती सल्लागार आहे.
आता बघूया श्री स्वामी भक्त सविताताईंनी त्यांच्या नवऱ्याला व्यसनापासून कसे मुक्त केले. सविताताईंच्या पतींना दारूच्या व्यसनामुळे खूप त्रास होता. रोज घरात भांडणे होत होती. यांचा मुलावर खूप वाईट परिणाम होत होता. मुलं वडिलांशी बोलायला घाबरायची. सविता या सगळ्याला खूप त्रासल्या होत्या. एक दिवस एका सेवेकऱ्याने त्यांना हा उपाय सांगितला. त्यांनी आपली सेवा स्वयं हे पुस्तक वाचले. दररोज चुपचाप स्वामींचे नमस्मरण करून पाण्यात श्री स्वामी समर्थ मंत्र लिहून तो पतीला पाजलं. 2 महिन्यात आश्चर्य झालं, पतीने दारू सोडली आणि स्वामीचा भक्त बनला. व्यसन हे एक मेंदूवर आधारित आजार आहे, पण मेंदूवर भावनांचा आणि श्रद्धेचाही प्रभाव होतो. जेव्हा आपण स्वामी समर्थांच्या सेवेवर श्रद्धा ठेवतो तेव्हा मनामध्ये डिपोमिनसारखे सकारात्मक रसायने स्रवू लागतात. हे वैज्ञानिकदृष्ट्याही नामस्मरण, ध्यान, लेखन हे मनशांती देतात आणि सवयी बदलतात. असं स्वामी समर्थांचा व्यसनमुक्ती मंत्र काय ते आपण बघू. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम रक्ष रक्ष स्वामी समर्थाय नमः. ओम व्यसनमुक्ताय कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र सकाळी 11 वेळा म्हणा आणि पाण्यावर फुंकर घालून प्या. स्वामी समर्थ कोणालाही सोडत नाही. ज्यांनी स्वामी समर्थांचे नामस्मरण केले, त्यांच्या नामस्मरणात मन लावलं, त्यांचं जीवन बदललं. आज तुम्ही ठरवा, मी स्वामी समर्थांच्या कृपेमुळे व्यसनमुक्त होणारच. मी स्वामी समर्थांच्या सेवा करून माझ्या परिवारासाठी, माझ्या घरातल्यांसाठी मी व्यसनमुक्त होणार. आम्ही व्यसनमुक्त की झालं, व्यसन सोडलं तर आपल्या घरात कोणकोणते बदल होऊ शकतात, आपला संसार कसा होऊ शकतो, आपल्या नातेसंबंध कसे सुधारू शकतात याचा विचार करा आणि काही करून व्यसनमुक्त होण्याचा प्रयत्न करा. आज तुम्ही ठरवा, मी स्वामी समर्थांच्या कृपेमुळे व्यसनमुक्त होणारच. स्वामींचं नाव घेतलं की काहीही शक्य नाही. जर हा उपाय तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे स्वामी उपाय जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ मला व्यसनमुक्त करा. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.